माता रमाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सिम्बॉल ऑफ युनिटी सिद्धार्थनगर युवा मित्र मंडळ आणि सातवाहन बुद्ध विहार व्यवस्थापन समिती यांच्या वतीनं विविध उपक्रम राबवून माता रमाई यांची जयंती साजरी करण्यात आली आहे. त्यागमूर्ती रमाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सिम्बॉल ऑफ युनिटीच्या वतीनं अभिनव उपक्रम राबवून माता रमाई यांना अभिवादन करण्यात आलं. त्याग, समर्पण आणि संघर्षाचे रूप माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सिम्बॉल ऑफ युनिटी सिद्धार्थनगर युवा मित्र मंडळ आणि सातवाहन बुद्ध विहार व्यवस्थापन समिती यांच्या संयुक्त विद्यमाने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये रक्तदान शिबिर, बुद्ध दर्शन, धम्म सहल संपन्न झाल्याबद्दल परित्राण आणि धम्मदेसना कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. तर अंजली जाधव यांच्या वतीनं खीरदान कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यानंतर भव्य अशा मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. हा कार्यक्रम हडको एनबारा सिद्धार्थनगर टीव्ही सेंटर या परिसरात पार पडला. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती.